नमस्कार. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ तू नको माझ्यासोबत येऊस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आता माझी ड्युटी संपली आहे, त्यामुळे मी तुझ्यासोबत येणार म्हणजे येणारच. चल आपण तुझं जे काही काम आहे ते करूया आणि ते काम झालं ना की मग आपण दोघं कुठेतरी जाऊया. तेव्हा लगेच गोपाळ असं म्हणताच इंदू बोलते, नको रे, तू उगाच इथे येऊन नाही तो घोटाळा करणार, त्यापेक्षा नकोच. नको त्या गोष्टींमध्ये तू अजिबात लक्ष देऊ नकोस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराजांनी स्वतःचं कीर्तन ठेवलेलं असतं, पण व्यंकू महाराजांचं कीर्तन मोठ्या बाईंना अजिबात मान्य नसतं. मोठ्या बाईंनी व्यंकू महाराजांच्या कीर्तनासाठी नकार दिलेला असतो. त्यावेळेला बाळंभट बोलतात, असं का मोठ्या बाई, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो व्यंकू महाराजांचं कीर्तन आपल्या मंदिरात का ठेवायचं नाही? त्यांनीसुद्धा आपल्या मंदिरात कीर्तन करण्यासाठी तुमची परमिशन घ्यायची. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो, व्यंकू महाराजांनी सुद्धा कीर्तन करण्यासाठी माझी परमिशन घ्यावीच. खरं सांगायचं तर तसा नियमच आहे आपल्या मंदिरातला. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. मला ही गोष्ट अजिबात मान्य नाही. तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? मला तर तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात त्यांनी इथे कीर्तन करायचं हे स्वतःचं स्वतः कसं काय ठरवलं? त्यांची मुळात हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच मोठ्या बाई असं म्हणतात, बाळंभट बोलतात, मोठ्या बाई अहो असं काय करताय तुम्ही? अहो व्यंकट दिग्रसकर आहेत ते, एखादा निर्णय ते नाही का घेऊ शकत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, ते व्यंकट दिग्रसकर असतील तरीसुद्धा त्यांनी माझी परमिशन घ्यायलाच हवी होती, पण त्यांनी तसं केलंच नाही. त्यांनी माझी परमिशन घेतलीच नाही. त्यांनी काय केलं, त्यांनी स्वतःचं तेच खरं केलं आणि बघितलं शेवटी काय झालं ते. आता तर मला या गोष्टीसाठी काहीही बोलायचं नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोल, व्यंकट भाऊजी मंदिराच्या कमिटीवर मी आहे, त्यामुळे तुम्ही माझी परवानगी घ्यायला पाहिजे होती, पण तुम्ही मात्र माझी परवानगी घेतलीच नाही. तुम्ही असं का केलं? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी कशाबद्दल बोलताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कशाबद्दल? एवढं साधं कळत नाही तुम्हाला मी कशाबद्दल बोलतोय ते? खरं सांगायचं तर मी तुमच्या कीर्तनाबद्दल बोलतीये. तुम्हाला कोणी परवानगी दिली की तुम्ही तुमचं कीर्तन ठेवायचं म्हणून?
खरं सांगायचं तर तुम्ही माझी परमिशन घेतलीच नाहीत आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. मला तर काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्ही माझ्या या नादाला लागू नका. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर का मंदिरामध्ये कीर्तन करायचं असेल तर माझी परवानगी घ्यावीच लागेल, नाहीतर तुमचं कीर्तन मंदिरामध्ये होणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी चुकलं, खरं तर कीर्तनासाठी तुमची परवानगी घ्यायला पाहिजे होती, पण ही गोष्ट मात्र माझ्या लक्षातच आली नाही. खरं सांगू का, मला खूपच वाईट वाटतंय, पण मी खरंच खरंच मनापासून सांगते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही. खरं सांगायचं तर आता मी कीर्तन नाही करणार, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं का बोलताय तुम्ही व्यंकू महाराज, तुम्ही कीर्तन करायचं, मोठ्या बाई तुम्ही त्यांना का अडवताय? मला तर तुमचं हे वागणंच पटत नाही. मोठ्या बाई, तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला, त्रास. खरं तर तुमच्या अशा वागण्यापायी मला कोणत्याच गोष्टी कराव्याशा वाटत नाहीत. तुम्ही जे काही वागताय ना ते खूप चुकीचं वागताय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात कोणत्याच गोष्टीसाठी माफ करणार नाही. लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी सॉल्व करेनच आणि सगळ्या गोष्टी सॉल्व झाल्या कीच मी सगळं काही नीट करेन. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई इंदूला बोलतात, ए इंदू, स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, नको त्या गोष्टींमध्ये उगाचच नाटकं करू नकोस आणि तू या गोष्टींपासून लांबच राहा. तुला या गोष्टींमध्ये पडायची काही एक गरज नाही आणि आता तर तू माझ्याशी नाही बोललीस तर बरंच होईल, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय, तुम्ही उगाचच व्यंकू महाराजांना कीर्तन करायचं नाही असं सांगताय, मला तर तुमचं हे वागणंच पटलेलं नाही मोठ्या बाई, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, इंदू अगं नको त्या गोष्टींमध्ये का लक्ष घालतेस, तुला नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू नको त्या गोष्टींमध्ये अजिबात लक्ष घालू नकोस. काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही.
आणि मला तर तुझं हे म्हणणं पटतच नाही. असं का वागतेस तू? तुझं खरंच हे वागणं बंद कर. आता तर मला तुझ्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. लवकरात लवकर तू इथून निघून जा. तेव्हा इंदू बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, आज संध्याकाळी देवळात कीर्तन होणारच, पण ते फक्त आणि फक्त व्यंकू महाराजांचंच, बाकी कोणाचंही नाही. आणि जर का कुणी आडकाठी करण्याचा प्रयत्न केला तर मी काय करेन माझं मला माहिती नाही. हे ऐकून व्यंकू महाराज चांगलेच खुश होतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू तू बोलतेस ते सगळं पटतंय, पण उगाचच मोठ्या बाईंच्या विरोधात जाऊ नकोस, कारण मोठ्या बाई कशा वागताय ते तुला कळतंय ना. इकडे इंदू गोपाळला सगळं काही सांगत असते. तेव्हा गोपाळ इंदूला बोलतो, खरं सांगायचं तर त्या माणसाशी माझा काहीच संबंध नाही, पण मोठ्या बाई जे काही वागतायत ते चुकीचं वागतायत आणि त्यासाठी मी त्यांना अडवणारच. तू अजिबात काळजी करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू काय करणार आहेस ते सांग मला. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी सांगणार नाही तर मी करून दाखवणार. इंदू तुला त्या माणसाबद्दल खूपच आदर वाटतो ना, मग मी त्याच्यासाठी नक्कीच काहीतरी करेन, तू काळजी करू नकोस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदू, फक्त तुझ्यासाठी हा, उगाचच याचा अर्थ वेगळा काढू नकोस. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू फक्त आणि फक्त माझ्यासाठी एवढं कर, बाकी माझं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांचं कीर्तन दणक्यात होईल की खरोखर मोठ्या बाई स्वतःचं तेच खरं करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.